आपण पाहताय ChangbhalaNews. सांगली जिल्ह्यातील शिराळ्याची नागभूमी ही ओळख जगप्रसिद्ध आहे. इथं घरोघरी होणारी जिवंत नागाची पूजा ही एक परंपराच नाही तर इतिहास आहे. नागांना इजा होऊ नये म्हणून त्यांची काळजी घेतली जाते. पूजा झाल्यानंतर त्यांना सुरक्षित जंगलात सोडलं जातं. पण गेल्या काही वर्षापासून शिराळकरांना जिवंत नागाची पूजा करण्याच्या प्र परंपरेवर बंदी घालण्यात आली आहे. पुन्हा एकदा परवानगी द्या अशी मागणी शिराळकर वारंवार करत आहेत. हीच मागणी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते JayantPatil यांनी काल पावसाळी अधिवेशनात विधानसभेत केली. त्यामुळं शिराळकरांच्या भावना राज्य सरकार ऐकणार का याकडे शिराळ्यासह सांगली जिल्ह्याचं लक्ष लागलंय. तुम्ही पाहताय ChangbhalaNews.
अध्यक्ष महोदय, उत्तराच्या साठी पहिलं माझं ऑब्जेक्शन आहे की दुसऱ्या पॅराग्राफमध्ये नाग, धामण या वन्य प्राण्यांना मोठ्या प्रमाणात इजा होऊन मृत्युमुखी पडल्याच्या घटना या नागपंचमीच्या सणाच्या वेळी दिसतात. असं आतापर्यंत कधी झालेलं नाही किंवा कुठंही असा इन्सिडेंट झाला नाही की नागाचा मृत्यू झालेला आहे किंवा त्याला हाताळल्यामुळं त्याचे मृत्यू झालेले आहेत. त्यामुळं उद्या आपण सात आणि आठला दिल्लीला आपली बैठक आहे म्हणताय, मला वाटतं आपल्याकडून आपल्याला जे ब्रिफिंग होईल ते असं होईल आणि ते कदाचित तिकडेही तशीच नोट गेली तर मीटिंगमध्येच विषय संपेल. पण पहिली आमची विनंती आहे की अशा स्वरूपाचा कोणतीही घटना झालेली नाही. दुसरं म्हणजे अध्यक्ष महोदय, त्या भागातली सामान्य माणसं ही जसं नागाची पूजा कर करायचे तसं पुन्हा नैसर्गिक अधिवासात शिराळकर नाग सोडायचे, त्यामुळं नागाला इजा पोचत नाही आणि त्यामुळे पूर्वीसारखाच हा उत्सव साजरा केला जावा असे त्यांनी जे मांडलेलं आहे. त्यांनी इतिहास अनादिकालापासूनचा इतिहास सांगितला आणि तुम्हाला मार्गदर्शन बरंचसं झालेलं आहे असं मी समजतो. त्यामुळे सात आणि आठ तारखेला आपण आपल्या बैठकीत यशस्वी व्हाल आणि पुन्हा शिराळकरांना नागाची, जिवंत नागाची पूजा करण्याची संधी मिळावी आणि त्यासाठी मंत्री महोदय प्रयत्न करतील का, हा माझा प्रश्न.